मला असं वाटतं की समाजाने अ, कुठेतरी स्वतःची मानसिकता बदलून या महिलांना एक प्लॅटफॉर्म दिला पाहिजे, एक अ, त्यांच्या समान वागणूक दिलेली पाहिजे. कारण मी स्वतः एक महिला कर्मचारी या भागामध्ये असून काम करत असताना सुद्धा मला फार विचित्र अनुभव आलेले आहेत. त्यामुळे म समाजाने आपला जर का विचार बदलला तर या महिलांना नक्कीच एक नवचेतना खरोखरच मिळेल. आणि सरांनी विविध योजना यामार्फत काढलेल्या आहेत, त्यांच्या मुलांना देखील अ, त्याचा नक्कीच फायदा होईल. सरांनी मुलांसाठी अ, जे अ, एक लाख रुपये त्यांच्या खात्यावर टाकणार आहेत, आर्थिक मदतसुद्धा यामार्फत होणार आहे.
तुम्ही यामध्ये काय, म्हणजे तुमचा रोल काय यामध्ये किंवा कसं काम करता
यामध्ये आमचा रोल, आम्ही समाजात सुपरवायझर म्हणून आम्ही महिला बालकल्याणमध्ये काम करत आहोत. तर आमच्याकडे ज्या जा जो काही सर्वे असणार आहे त्या सर्वेतील सर्व अशा महिला आणि त्यांच्या मुलांना आम्ही अ, अ, ओळखून त्यांना या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करणार आहोत.
कुठेही खेड्याखेड्यामध्ये जास्त जागृती झाली पाहिजे. खेड्यामध्ये, सिटीमध्ये काही ठिकाणी समजून घेता, काही ठिकाणी समजून घेत नाही. पण आम्ही स्वतः जे शहीद परिवार आहेत, आम्ही स संस्थेमार्फत आज तीन वर्षापासून आम्ही स्वतः स्वतःचा सन्मान स्वी स्वीकारला, हळदी कुंकू करतो. त्याच्यामध्ये सगळ्या महिला आमच्या मंगळसूत्र, जोडवे सगळे परिधान करता. आणि मागच्या वर्षी आता चार महिने झाले सटाण्याला एक शहीद झाले, त्यावेळेस आम्ही पण त्या महिलेने स्वतः सांगितलं माझ्या नवऱ्याचा कोणताही अलंकार उतरले जाणार नाही. पण त्यावेळेस आम्ही महिला तिथं पोचू शकलो नाही काही कारणास्तव. तर आम्ही पा पाचव्या दिवशी सहाव्या दिवशी गेलो. त्यावेळेस त्यांचे गाववाले सगळे भाऊबंदकी होती, त्यांचे मायाचे सासरचे सगळे होते. त्यांना सर्व आम्ही समजून त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर जे अमर जवानांचे शहीद होता तेव्हा अमर जवानांच्या घोषणा दिल्या जातात, तर ते अमर असल्यामुळे आम्ही पण अखंड सौभाग्यवती आहोत, त्याच्यामुळे आम्ही प परिधान करणार आहे. तरी तुम्ही तुमच्या घरातून जर सपोर्ट दिला, तुम्ही जर आज सासूंनी जर हळदी कुंकू लावलं घरातून तरच बाहेर आपल्याला समाज देऊ शकतं. तर त्यावेळेस आम्ही त्या प्राजक्ता प्राजक्ता आराईच्या आयरे
तुम्ही? अ, अ, तुमचे जे पती होते त्यांना कधी शहीद झाले, कधी वीरमरण?
हा माझे पती कारगिलचे युद्ध झालं नाईन्टी नाईनमध्ये, तिथं Nashik जिल्ह्यामध्ये एकमेव शहीद झालेले आहेत.
काय ना,
एकनाथ चैत्राम खैरनार, मरणोपरांत त्यांना सेना मेडल मिळालेले आहे. आणि त्यावेळेस मी अवघी एकवीस वर्षाची होती, मुलगा पाच सहा महिन्याचा होता. हे दिवस कठीण, पूर्वी मोबाईल वगैरे काही नव्हते आणि आज सगळ्या सुविधा उपलब्ध झाला. आणि जी विता विधवा प्रथा आहे ही खूप मातीमूठ झाली पाहिजे. जसं सावित्रीबाईंमुळे आपण त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, त्यांची कहाणी वाचली गेली पाहिजे, तिथून ह्या महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि कुठंतरी महिलांनी जनजागृती केली पाहिजे.
पतीच्या निधनानंतर गळ्यामध्ये मंगळसूत्र न घालणे, बांगड्या फोडणे अशा अनेक प्रथा खरं तर या बघायला मिळतात आणि याच प्रथा कुठेतरी बंद व्हाव्यात यासाठी नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Omkar Pawar यांनी पुढाकार घेतलेला आहे. एकल महिलांसाठी त्यांनी खरं तर नवा उपक्रम हा सुरू केलेला आहे, ज्याला नवचेतना असं नाव हे देण्यात आलंय. सर, नक्की हा उपक्रम काय?
हा उपक्रम असा आहे की ज्या आपल्या महिला आहेत ज्यांचे कधी म्हणजे पतीचं निधन होतं त्यानंतर जे अनिष्ट प्रथा आहेत जसं की बांगड्या फोडणे किंवा कुंकू पुसणे आणि त्या त्यानंतर ज्या त्यांचा जो उदरनिर्वाह आहे त्याच्याबद्दल बरेच इश्यू निर्माण होतात. तर नाशिक जिल्हा परिषदेनं असा विचार केला की त्यांच्यासाठी एक आम्ही एक योजना आखलेली आहे जे सर्वांगीण असेल, त्याच्यात त्यांची जी मुलं आहेत त्यांना आत्तासुद्धा शासनाच्या विविध योजनांमार्फत बावीसशे पन्नास रुपये एक स्कॉलरशिप मिळते. तर अशा महिलांचा आम्ही पूर्ण सर्वे केला, जिल्हाभरात जवळपास लाखभराच्या आसपास अशा महिला आढळलेल्या आहेत. तर त्यांना त्या त्यांच्या मुलांना स्वतः आपण जाऊन त्यांचा एक बाय एक सर्व फॉलोअप घेऊन त्यांना स्कॉलरशिप मिळवून देणे. दुसरं की अशा ज्या महिला आहेत त्यांना बिनव्याजी कर्ज जिल्हा परिषद देणार आहे, त्यांना जर व्यवसाय उभारायचा असेल त्याचे मार्गदर्शन आणि त्याला बिनव्याजी कर्ज जिल्हा परिषद देणार आहेत. तिसरं असं आहे की आतापर्यंत आठशे ग्रामपंचायतीने आमचा ठराव घेतलेला आहे की ह्या अनिष्ट प्रथा मोडीत काढायचं. जसं सा-, हेरवाड सांगलीमध्ये झालं होतं, महाराष्ट्र शासनाचा तसा निर्णय आहे, तसं त्यानुसार त्या अनिष्ट प्रथा रद्द करण्याचा ठराव आठशे ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. तर तो ऑन ग्राउंड इम्प्लिमेंट कसा करता येईल ते एक आम्ही बघणार आहे. आणि चौथं सर्वात महत्त्वाचं आहे की अशा महिला आहेत त्यांच्या पुनर्विवाह ज्यांना करायची इच्छा आहे त्यांचा बराच प्रॉब्लेम निर्माण होतो की ज्यांना मुलं असतात त्यांना पुनर्विवाह करण्यात अडथळा निर्माण होतो. तर जे आम्ही असे मेळावे घेणार आहे आणि ज्या इच्छुक महिला असतील आणि पुरुष असतील त्यांचं लग्न जमवायचं काम हे नाशिक जिल्हा परिषद करणार आहे. आणि त्याचसोबत जी मुलं आहेत, जी अठरा वर्षाच्या आतली मुलं आहेत त्यांच्या नावावर आम्ही एक एक लाख रुपये नाशिक जिल्हा परिषद टाकणार आहे. त्याच्यामुळे एक परिणाम होईल की त्या मुलांच्या जबाबदारीचं जे टेन्शन असतं महिलेला पण आणि त्या पुरुषाला पण, ते थोडं कमी होऊन याच्यातून थोड्या इझी गोष्टी होऊन त्यांचा जीवनमान सुकर होईल.
सर, ही अं, संकल्पना तुम्हाला सुचली तरी कशी? कारण अं, म्हणजे खरं तर अनेकांना मोठा आधार हा भेटणार आहे त्यामुळे.
ही संकल्पना जेव्हा आम्ही मी यू पी एस सीचा अभ्यास करत होतो किंवा आपला महाराष्ट्राचा इतिहास वाचताना पण बऱ्याच गोष्टी आपल्या समाज सुधारकांनी केलेल्या आहेत. तर एक नागरिक म्हणून आपलं काम आहे की त्या समाज सुधारणा पुढे न्यावे याच्यातूनच. आणि पूर्ण मग जेव्हा आम्ही चर्चा केली आमच्या डिपार्टमेंटची असेल किंवा महिलांशी पण असेल, हेरंब कुलकर्णी सरांना आम्ही इन्व्हाइट केलं होतं, त्यांनी त्यांची आणि आमचे आयुष प्रसाद सर कलेक्टर आहेत त्यांच्या तिथं एक मीटिंग झाली, त्याच्यातून आम्हाला ह्या कल्पना सुचलेल्या आहेत.
एकंदरीत आपण बघतात की कुठेतरी हा अनोखा असा उपक्रम हा सुरू केला आहे, ज्यामुळे खरं तर या अ, एकल महिलांना मोठा आधार हा मिळणार आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.